दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. 2 दिवसांपूर्वी एकलहरे परिसरात तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. मात्र या खून प्रकरणी गुन्हे शाखा युनिट 1 ने अखेर उलगडा केलाय. याबाबत सविस्तर वृत्त असे की 2 दिवसांपूर्वी Nashik रोड police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचा समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 1 ने आरोपींचा नाव व पत्ता शोधून काढला. तसेच पथकाला गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी नामे पंकज आहेर आणि आशिष भारद्वाज हे सातपूर परिसरामध्ये येणार आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून संबंधित आरोपींना ताब्यात घेतले. त्यांची अधिक चौकशी केली असता त्यांनी खुनाची कबुली दिली. संबंधितांकडून गुन्ह्यात वापरलेली गाडी व गुन्ह्यातील हत्यार लोखंडी कोयता असा एकूण 50,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती पोलिसांनी दिली.
Nashik रोड police स्टेशन येथे गुन्हा नंबर 91/2024 कलम 302 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये अज्ञात आरोपिताचा अज्ञात इसमांनी अज्ञात कारणासाठी त्यास जीवे ठार मारले होते. सदर गुन्ह्यामध्ये सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत माननीय police आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय police उपायुक्त गुन्हे शाखा श्री बच्छाव सर, माननीय सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी वेळोवेळी सूचना व मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 1 चे पथक सतत समांतर तपास करीत असताना सदर गुन्ह्यामधील अज्ञात मयताचा प्रथम शोध घेणे महत्त्वाचे होते. सदर अज्ञात इसमाचा शोध घेऊन त्याचे नाव निष्पन्न झाले. त्यानंतर सदर आरोपिताला सदर अज्ञात आरोपितांचे नाव निष्पन्न केले. त्यातील जे दोन आरोपी आहेत, पंकज आहेर आणि आशिष भारद्वाज हे सातपूर परिसरामध्ये ॲक्टिवा गाडीसह येणार आहे अशी बातमी आमच्या गुन्हे शाखा युनिटचे police अंमलदार मुख्तार शेख व आप्पा पानवळ यांना मिळाली. त्यानंतर सदरची बातमी मिळाल्यानंतर वरिष्ठ police निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1 चे police अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी सापळा लावून आरोपितांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. पंकज विनोद आहेर वय 25 वर्षे व आशिष रामचंद्र भारद्वाज वय 24 वर्षे अशांना ताब्यात घेऊन त्यांनी दिलेल्या कबुलीवरून Nashik रोड येथील गुन्हा उघडकीस आलेला आहे. सदर आरोपितांच्या ताब्यातून पंचनाम्याद्वारे गुन्ह्यात वापरली ॲक्टिवा गाडी व गुन्ह्यात वापरलेला कोयता हा जप्त करण्यात आलेला आहे. सदर आरोपितांना पुढील कारवाई कामी Nashik रोड police स्टेशन येथे देण्यात येत आहे. सदर गुन्ह्यातील मयत जो आहे चेतन ठामके व पंकज आणि आशिष भारद्वाज हे तिघही मित्र होते. त्यांच्या जुन्या वादाच्या कारणाहून हा सदर प्रकार प्रथमदर्शनी घडला आहे. तरी गुन्ह्याचा मारण्याचा मुख्य उद्देश काय होता हे तपासामध्ये पुढील निष्पन्न होणार आहे. आणि त्यास ॲक्टिवा गाडीवर बसून ते एकलहरे रोडला त्याला घेऊन गेले होते आणि त्याच ठिकाणी त्याला मारहाण केली, त्याला जीवे ठार मारलेले आहे.
माझे नाव police शिपाई 2544 Mukhtar Shaikh, Nashik road police station, गुरु नंबर 91/2024 IPC 302 सदर खुनाचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये अज्ञात इसमांनी अज्ञात इसमाला मारून एकलहरे परिसरात टाकून दिले होते. तो गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना माननीय police आयुक्त व police उपायुक्त गुन्हे व वरिष्ठ police निरीक्षक अनिल शिंदे साहेब, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 यांनी आम्हाला मार्गदर्शन करून तात्काळ अज्ञात इसमांचा आणि अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी सांगितले होते. तरी सदर आरोपी हे त्यांच्या व्हाईट ॲक्टिवा गाडीवर सातपूर परिसरात येणार असल्याची बातमी मला व माझे सहकारी आप्पा पानवडे यांना मिळाली. सदर ठिकाणी आम्ही आमची टीमसहित जाऊन सापळा रचला व त्यांना त्यांच्या ॲक्टिवा गाडीसहित ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक अनिल शिंदे, police निरीक्षक विजय पगारे, सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक police उपनिरीक्षक सुगन साबरे, रवींद्र बागुल, police हवालदार देविदास ठाकरे, महेश साळुंके, विशाल काठे, प्रवीण वाघमारे, धनंजय शिंदे, police नाईक मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, police अंमलदार मुख्तार शेख, विलास चारोस्कर, नितीन जगताप, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, राजेश राठोड, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, police उपनिरीक्षक किरण शिरसाट यांनी केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.